आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ मुंबई विभागीय मंडळ यांच्या पत्राच्या अनुषंगाने आहे. सध्या राज्यामध्ये दहावी आणि बारावीच्या ज्या परीक्षा आहेत त्या शेवटच्या टप्प्यात आलेल्या आहेत आणि पेपर तपासणीचं कामसुद्धा व्यवस्थितपणे सुरू झालेलं आहे. पेपर तपासणीच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना या मुंबई विभागीय मंडळाच्या माध्यमातून मुंबई विभागातल्या शिक्षकांसाठी अर्थात पेपर तपासणाऱ्या शिक्षकांसाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. या सर्व सूचना ज्या आहेत त्या मुख्याध्यापकांना देण्यात आलेल्या आहे. मुख्याध्यापकांना पेपर तपासणीच्या अनुषंगाने कोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहे अर्थात मुंबई विभागीय मंडळाच्या संदर्भात ते आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे, त्याचा उपयोग आपण घेऊ शकता. हे पत्र आहे बावीस तीन दोन हजार चोवीस आणि हे पत्र माननीय मुख्याध्यापक मुंबई विभागीय मंडळ कार्यक्षेत्रातील सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापकांना पाठवलेलं आहे. मुंबई विभागीय मंडळाच्या संदर्भात जरी हे पत्र असलं तरीच सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांसाठी मार्गदर्शक आहे, परंतु आपण आजचा विचार हा मुंबई विभागीय मंडळाच्या कार्यक्षेत्रातल्या सर्व शिक्षकांच्या अनुषंगाने करूया. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तरपत्रिका संकलनाबाबत असणारा हा महत्त्वाचा विषय आहे. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की अर्थात माननीय मुख्याध्यापकांना कळविण्यात येते की फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अंतर्गत आपल्या शाळेतील परीक्षक अथवा नियामक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उत्तरपत्रिका संकलनाचा दिनांक निहाय तक्ता सर्व नियुक्ती परीक्षक अथवा नियामक यांना देण्यात आलेला आहे. तथापि आपणास देण्यात आलेल्या दिनांकनिहाय तक्त्यानुसार उत्तरपत्रिका जमा करण्याबाबत आपणास सूचित करण्यात येते की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार निकालाचे काम पंचेचाळीस दिवसाच्या आत पूर्ण करणे आवश्यक असल्याने, अर्थात हे वाक्य या ठिकाणी बोल्ड केलेलं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पंचेचाळीस दिवसाच्या आत हा जो निकाल आहे त्या निकालाचं काम पूर्ण करणं आवश्यक असल्यामुळे आपल्या शाळेतील शिक्षकांना उत्तरपत्रिका तपासणीचे काम हे वेळेत पूर्ण होण्याच्या दृष्टीने संबंधित परीक्षक अथवा नियामकांना परीक्षण व नियमन करण्यास प्रथम प्राधान्य देण्यात यावे. त्या दरम्यान परीक्षण अथवा नियमनाचे काम बाधित होईल असे कोणतेही काम संबंधितास देण्यात येऊ नये.
तसेच आपल्या परीक्षक अथवा नियामक यांना आपल्या शाळेच्या कामातून तुर्तास शिथिल करण्यात यावे. आपल्या शाळेतील परीक्षक अथवा नियामक यांच्यामुळे मंडळाच्या निकाल प्रक्रियेस विलंब झाल्यास शाळा प्रमुख म्हणून सर्वस्वी जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी, असं माननीय विभागीय सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळ, मुंबई विभागीय मंडळ, वाशी, नवी मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून मुंबई विभागातल्या सर्व मान्यताप्राप्त अनुदानित शाळेच्या माननीय मुख्याध्यापकांना कळविण्यात आलेलं आहे. या या पत्रामध्ये दोन महत्त्वाची वाक्य आहेत की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार निकालाचं काम पंचेचाळीस दिवसाच्या आत पूर्ण करणे आवश्यक आहे आणि आपल्या शाळेत जे परीक्षक आहे अथवा नियामक आहे यांच्यामुळे मंडळाच्या निकाल प्रक्रियेला जर विलंब झाल्यास शाळा प्रमुख म्हणून सर्वस्वी जबाबदारी त्या त्या शाळांच्या माननीय मुख्याध्यापकांची राहील. असं अत्यंत महत्त्वाचं पत्र ते आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.